मिळत होती.
कशाची?
रुपयाची सोनपापडी मिळत होती.
रुपयाची सोनपापडी मिळत होती.
हा, त्याच्यासाठी तीन चकरा घालायचं एका दुकानदाराच्या. ती म्हणायचा जा घेऊन ये.
हम्म.
आणि वीस रुपयाच्या वडापावसाठी जावळ्यावरनं बार्शीला जायचो एक जणा संग.
हम्म.
आपल्याला बार्शी फिरायला मिळते गाडीवर, मग ती कुठं भेळ खायला घेईन, कुठं वडापाव खायला घेईन, म्हणून त्याच्या गाडीवर जायचं.
हम्म.
आणि येताना त्याने असं कचकाटून गाडीवर सामान आणायचं ना, असं धरू धरू यायचो. दिवसभर काय फक्त वीस रुपयाचा वडापाव एवढ्यासाठी.
पडतंय काय की. आणि आता आताच्या लेकरांना वीस रुपये म्हणजे दोन रुपये.
आताच्या लेकराला वीस रुपये नाही पन्नास रुपये दिले तर म्हणतात जावा तिकडे.
<laughs>
आणि आम्ही एक रुपयासाठी वीस रुपयासाठी कुत्र्यावनी कामं करायचो लोकांची.
दोन रुपयासाठी किती जणाला बाहेर ठेवलं होतं?
दोन रुपयाच्या सोनपापडीसाठी मी तीन बहिणी आणि आईला बाहेर ठेवलं. मला दोनच रुपये पाहिजे. त्या सापटीतनं मला शंभराची नोट टाकली ती. मला दोनच रुपये पाहिजेत.
त्यामुळे बाहेर ठेवलं होतं.
आज त्या दोन रुपयाची व्हॅल्यू काय आहे? लय अवघड आहे.
परे काय म्हणतात? हा,
व्हॅल्यू नाही ग, व्हॅल्यू नाही माणसाला.
तू इकडे येऊन कॅमेरा कर.
हा, काय बोलायचं तुला?
तुम्ही ब्रश का आणलं नाही मला मग?
आम्हाला स्वप्न पडलं होतं काय तुला प्रश्न?
ब्रश का आणला नाही तू? गा गावात किती वेळेस येते? तुला चॉकलेटचं ध्यान राहतं, तुला जिमचं ध्यान राहतं, तुला काय खायचं म्हणले ध्यान राहतं, आणि स्वतःच्या दात घासायचं म्हणल्यावर ध्यानच करत नाही.
तुला माहिती आहे का?
चार पाच दिवस झालं शाळेत होते, आजचं नको सांगू. आता व्हिडिओ झाला की गावात जायचं गणपतीला.
गणपतीला.
आता तुझ्या ध्यानात किती राहतंय मला ते चेक करायचं.
<laughs>
तुला येताना पप्पा तेव्हा तिथं खायला आहे, पप्पा इथनं खायला घ्या, मग दात घासायला लागतं. मग कळत नाही का तुझ्या ध्यानात राहत नाही का?
तुमचं मामाची माझं नाही.
अरे देवा,
ठीक आहे.
माझं काम आहे तुझं बरस आणि खायचं तुझ्या कसं ध्यानात राहतं?
Chocolate, Kinder Joy,
chocolate शिम सारखं बोट नको घालू त्या बाग
नाकाची बोट होते आणि अंगठ्या एवढी मोठी.
शिकून ये जा.
मी नाही.
येड्यानी करते किती चांगली म्हणते ती परीला, आणि परी असं येड्या
परीचं खरं रूप कुणालाच माहित नाही. परी इतकी आगाव आहे, विचारायला सोय नाही.
मार किती खाती सांगताना तोंडाने. मला मी जर मम्मीचं नाही ऐकलं तर किती मार खाती सांग मग त्यांना, सांग सांग की.
आगावपणा केला. <laughs> सकाळीच मार्क आलाय.
हा ना,
सकाळी
ती व्हिडिओ मध्ये म्हणते ती की पोरगी एवढी बोलती, किती हुशार आहे, पण हुशार बी तेवढीच, मार बी खाती तेवढीच, डांबरटपणा बी तेवढा, सगळा गुण तुझ्यात सेम आहे.
एवढी छान आहे आणि गुणी बी तेवढीच आहे.
आणि गुणी तर लय आहे.
<laughs>
<laughs>
<laughs> आज शाळेत काय शिकवलं?
काय शाळेत काय शिकवलं आज? काय शिकवलं?
काय नाही. आता शाळेत तिला सपक मिळायला लागले तर अभ्यास नाही केल्यामुळं.
आता हे बघ, तुझा लाड संपला आता शाळेचा. आता खाली शाळेत टाकायची. कुठं? इंग्लिश मिडियमला. तिथं अभ्यास बी भरपूर आहे, मार बी भरपूर आहे, खेळायला गार्डन बी भरपूर आहे, आणि घरी बी आल्यावर खायला आणि पप्पाचा मार बी भरपूर मिळणार आहे.
सगळं सेम आहे. अभ्यास नाही केल्यावर.
इथं कसं आहे, इथं तुला उशीर झाला तर ऍडजस्टमेंट होती. तिथं जर मला खवळलं कुणी की तुम्ही का उशिरा आणता पोरीला, मग तुम्हाला मी पाच वाजल्यापासून दांडके घेऊन उठवणार, उठा शाळेत जायचंय, इंग्लिश मिडियम आहे आता, समजलं का?
<laughs>
हा, आता माझ्या तोंडाकडे बघ नका. चार पाच किती महिने राहिल्यात?
अजून जून महिन्यात ऍडमिशन घ्यायचंय.
जून महिना, नोव्हेंबर चालू आहे, अजून दोन चार महिने काय मजा करायची तेवढी कर. मला जर तिथं ओरडले की तुम्ही एवढं उशीर काय आता शाळेत घेऊन पोरीला, ही कशी अंगणवाडी असं झोपीतच उशाला दांडका उठ उठ, शाळा शाळेला टाइम होतोय, उठ.
<laughs> शाळेत <laughs>
आणि तिला बी आणि तुला बी. हा, त्यामुळं शिस्त काय असते ती तुम्हाला आता पाच महिन्यानंतर कळणार आहे की टायमावर उठायचं कसं, टायमावर शाळेत जायचं कसं, त्याच्याशिवाय तुम्हाला बाप कळणार नाही.
बरे. <laughs>
आता जरा दम खा, बहुत मार खाने वाली आहे.
होय. तुम्ही किती तुम्ही किती वाजता म्हणजे?
माझा शाळेचा नादच करू नको. मी शाळा चालू व्हायच्या आधी पंधरा मिनिटं हजर राहायचो कधी, भले फक्त शाळा शिकून माझं काही कल्याण झालं नाही, पण शाळेची शिस्त मी कधीच मोडली नाही.
हां. <laughs> होय.
हो, ती माझा विषय नव्हता, ती माझ्या मित्राचा विषय होता.
त्या खिडकीतनं काय सांगत होता मग? ते तुमचाच विषय होता. <laughs> तुमचा विषय होता म्हणून तुम्ही सांगितलं.
मी असा मार खाल्लाय, लय मार खाल्लाय, पण शाळा कधी बुडवली नाही.
<coughs> हं,
मला एकच गणित कळत नसायचं, शाळेतलं येत तर काय नसायचं, पण शाळेत गेल्याशिवाय करमत नसायचं. माझी हाजरी जाऊन बघ, I T ला जाऊन बघ, दहावी बारावीला माझ्या वर्गातल्या ना आता गेट टुगेदर ठरलं ना, आता विथ फॅमिली गेट टुगेदर आहे.
हं.
फक्त चेक करायचं की माझी हाजरी किती. सगळे म्हणायचे हा शाळेत तर येत होता, पण ह्याला येत शाळेतलं कमी येत होतं, पण मार खायचं सगळ्यात पुढं.
ती हं.
डेली मार खायचो मी, सगळ्यात जास्त तर पडून सरांचा मार खायचो मी.
<laughs> नाही.
इंग्लिशचे शब्द पाठ न झाले हुशिनी मॅडमचा मार खायचो शब्दासाठी.
तू हुशीर काय ते तुमच्या मॅडमला तर मी ओळखतेच.
हुशिनी मॅडमला विचार की तो किती मी अभ्यास, आता ती कसं त्यांच्यात पाणी घालायला होतं, त्याच्यामुळे मला त्यांनी कधी मारतच नव्हतं.
हं. पाणी घालायला
पडदुले सर मात्र धुवून काढायचे मला.
धुवून काढायची नाही, तुम्हाला निबार धुवून काढायला पाहिजे होतं. पण तुम्ही बरं मला सांगा, जाऊ द्या तो विषय झाला बाजूला, मार खायचा होता.
हा,
ती खिडकी जी दाखवली तुम्ही.
ती खिडकी जी होती का ती कोणासाठी होती ती सांगतो. ती खिडकी होती मागच्या, आम्ही जी बुटकी बुटकी पोरं होतो का, तीन नंबर बेंचच्या पुढे होती, आणि चार नंबर पासून पोरं खिडकीतनं गायब व्हायची.
हं.
ती काय करायची, अशी आवारी होती का ना, ती ऐकतच नसायची, घरच्याचं बी ऐकत नसायची.
हम्म.
मग तिने काय करायची, मास्तरचा अभ्यास नाही झाला की मास्तर खिडकीत येऊन डस्टर फळा पुसूस तर गायब चार पाच जण.
<laughs>
आम्ही मागं बघायचो, सर फळा पुसूस तर शाळेतनं बाहेर काय काय जण.
परे पप्पा काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नको ना, तू बी तीच करशील.
नाही नाही नाही, आजकालच्या शाळा लय मजबूत आहेत. आमची शाळेला पत्र्याचे दरवाजे आहेत आता लोखंडाचे, त्यामुळे खिडकी बघितलं ना कशी शाळा मजबूत केली.
बाहेर जायचा विषयच नाही.
आता पळून जायचा विषय नाही. आता आतमध्ये गेला का नाही सुडकूनच बाहेर निघतोय.
<laughs> आणि इंग्लिश मिडियमला तर आता लय स्ट्रिक्ट आहे.
इंग्लिश मिडियमला तर परी अशी गेली का नाही टवटवीत माघारी, बाबा
<laughs>
बाबा इंग्लिश येत नाही वा,
हे आम्ही कुठं तुला काय करू म्हणलंय.
भ्याव दावलं तिला शाळेचा.
ब्या ते ब्याव धावलं, ते ब्यावनी रडायच लागली तुमच्या.
नाही नाही बाळा, हे बघ इकडे बघ माझ्याकडं. अभ्यास मन लावून केला की मार मिळत नाही, नाही लोड येत नाही, काय नाही.
काय होत नाही.
फक्त ठरलेल्या कामाला प्रत्येक गोष्टीला टाइम ठरवायचा.
वेळ द्यायचा.
दोन तास अभ्यास करणे, एक तास व्हिडिओ बनवणे आणि बाकीचा वेळ खेळणे.
खेळणे,
फक्त तीन तास आपल्याला हे करायचं आपलं काम.
काम, बाकीचा
व्हिडिओची तुला आवड आहे म्हणून ती तासभर करायचं, नाही केलं तरी चालतंय. शिव आता हाताखाली येईन थोड्या वेळानं.
हां नोटेल. थोड्या वेळाने नाही हो, थोड्या दिवसानं.
शिव आले हाताखाली, शिवला आवड लागली की तू आपलं अभ्यास आणि खेळ. मन वाटलं चला पप्पाकडं आपण व्हिडिओ बनवूया, यायचं.
आता चिवड्या म्हणताय बाई.
एखादी रील्स घ्यायची, नाहीतर एखादं कुठलं तरी एक दोन मिनिटाचं कॅरेक्टर बाल. लय लोड यायला लागला तुला अभ्यासाचा.
बरं आहे का?
तुमच्यातलं एक जण मोठा स्टार बनवायचा, असा मोठा स्टार बनवायचा आहे मला,
हां
महाराष्ट्र हादरवायचा आपला.
होय.
हा
बरं चला मग आता आपल्या कामाला द्यायला लागा.
बाद झाले आता बडबड, चला कामाचं धंद्याचं बघा.
हां स्टॉक नाही व्हिडिओचा,
पोटात स्टॉक काय
व्हिडिओचा बनवायचा आहे.
भाषण मारा मी एक नंबर आहे.
होय. <laughs>
अशी मी भाषण मारायला लावलो का नाही अशी बस ते गेट टुगेदरला सुद्धा मी माहिती देत होतो का, मी ह्या सोशल मीडियावर कसा आलो, काय आलो, तो अशी अशी तोंड करून बघत होती सगळी, सगळे ऐकत होते मी कसा ह्या क्षेत्रात उतरलो, कसं हे केलं.
हं.
पण खरी मजा तर आहे ना एवढं खरी मजा तर अजून ऐकण्यात पुढंच आहे.
माझ्याकडनं ऐकण्यात आहे. <laughs>
त्यांनी कशात न वशात तवरच त्यांनी अशी तोंड असं करून बसले ते. खरी मजा तर त्यांना माझा बंगला झाल्यावर आहे.
हं.
बंगला कसा झाला, मी स्ट्रगल कसा केला, काय झाला.
आणि ह्यांची सुरुवात व्हिडिओची कशी झाली ही मला विचारा, मी सांगते.
तेव्हा खरी मजा आहे.
का नाही?
त्यावर लोक किंमत कोणी देत नाही. मित्रांनो, सोशल मीडियावर काम करायचं म्हणलं का नाही, तुमच्याकडं गाडी आहे का, बंगला आहे का, तरच तुम्हाला किंमत आहे. नाहीतर उठताय तुम्ही शेतात इकडं तिकडे व्हिडिओ बनवताय, काय नाही, तुम्हाला फक्त लाईक मिळतात. लोक अशी लांबून बघतात लांबून, पण तुम्हाला कोणी किंमत देत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या फोर व्हीलरमधनं बाहेर पडचाल का नाही, मग तुम्हाला बघा लोक जवळ येणार, हातात हात मिळवणार, भाऊ चला की चहा पाजतो, चला भाऊ. तेव्हा तुमची इज्जत चालू झाली, तेव्हा तुमची रिस्पेक्ट चालू झाला. त्याच्यासाठी मेहनत घ्यावं लागते.
होय.
हा, उगाच काय लोक येऊन हात मिळवणं, इज्जत देणं ही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी गाडी बंगला उभा करावा लागते, तेव्हा इज्जत मिळते. मी तर म्हणतो आपल्याला किंमत नाही, त्या गाडीला किंमत आहे.
ती मागचं गाव करायचं.
काय
ते काटा
काटा करायचा आहे की काटा?
खट्टा खट्टा.
हम्म.
चला, bye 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 bye.
चला बंद करा ते आता. Bye bye, tata, H P Collection, या ज्वेलरी घ्यायला.
H P.